श्रोते हो नमस्कार. वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, गेल्या काही वर्षांमध्ये भारताचा प्रगतीचा आलेख चढता असल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी काही वर्षांमध्ये भारताचं नाव विकसित राष्ट्रांच्या पंक्तीमध्ये नक्कीच गणलं जाईल. त्यासाठी केंद्र सरकारकडून विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे देशात सुरू असलेली विकसित भारत संकल्प यात्रा. देशाचा नागरिक समृद्ध आणि विकसित झाला तर देशही समृद्ध आणि विकसित व्हायला वेळ लागत नाही. हेच ओळखून केंद्र सरकारनं ग्रामीण तसंच शहरी भागातल्या नागरिकांपर्यंत सरकारच्या विविधांगी योजना पोहोचाव्यात आणि अशा योजनांसाठी पात्र असूनही त्यापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना त्याचा थेट लाभ घेता यावा यासाठी ही यात्रा सुरू केली. महत्त्वाचं म्हणजे या यात्रेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभतोय. या यात्रेचं आजचं स्वरूप आणि लाभार्थ्यांनी याविषयी व्यक्त केलेलं मनोगत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून देशभरात विविध शासकीय योजनांचा जागर सुरू आहे. महाराष्ट्रातल्या ग्रामीण आणि शहरी भागातही ही यात्रा पोहोचली असून नागरिकांचा त्याला भरघोस प्रतिसाद लाभतोय. राज्यातल्या अशा काही जिल्ह्यांमधला विकसित भारत संकल्प यात्रेचा घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
विकसित भारत संकल्प यात्रेला रत्नागिरी जिल्ह्यात 25 नोव्हेंबरला सुरुवात झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी हिरवा झेंडा दाखवून व्हॅन्स मार्गस्थ केल्या. त्यानंतर या मोहिमेचे प्रभारी अधिकारी आणि केंद्रीय सहसचिव संकेत भोंडवे यांनी यात्रेच्या जिल्ह्यातल्या वाटचालीबद्दल 2 वेळा दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा बैठका घेतल्या. 8 डिसेंबरच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राजापूर, लांजा, चिपळूण आणि दापोली या तालुक्यांमधल्या ग्रामपंचायतींमध्ये यात्रा 100% पूर्ण झाली होती. त्या दिवसापर्यंत 23,000हून अधिक नागरिकांनी या यात्रेत सहभाग घेतला होता. दुसरी आढावा बैठक 15 डिसेंबरला झाली. तोपर्यंतच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यातल्या सुमारे 48,000 नागरिकांनी या यात्रेत सहभाग घेतला आहे. त्यामध्ये सुमारे 25,000 महिला आणि 22,000 पुरुषांचा समावेश आहे. 1,000हून अधिक अतिविशेष व्यक्तींचाही त्यात समावेश आहे. यात्रेत आतापर्यंत 512 नव्या लाभार्थ्यांची उज्ज्वला योजनेमध्ये नोंदणी करून त्यांना नवीन गॅस जोडण्या देण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागात या यात्रेत प्रामुख्याने कृषीविषयक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मातीचा नमुना घेण्याची तसंच ड्रोन वापराची प्रात्यक्षिकं दाखवली जात आहेत. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, कृषी यांत्रिकीकरण, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, मागेल त्याला शेततळं, काजू आंबा पिकासाठी हवामान आधारित फळपीक विमा योजना आदींबद्दल अधिकारी मार्गदर्शन करत आहेत. जमिनीच्या आरोग्य पत्रिकेनुसार संतुलित खतांचा वापर, जीवामृत निर्मिती, नॅनो युरियाचा वापर या विषयांबद्दलही माहिती दिली जात आहे. एकंदरीत यात्रेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे.
वृत्तविशेषसाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
विकसित भारत संकल्प यात्रा अकोला जिल्ह्यात 23 नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. अवघ्या 15 दिवसात ही यात्रा 120 ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचली असून तब्बल 12,900 लोकांनी यात सहभाग घेतला आहे. त्याचप्रमाणे मेरी कहाणी मेरी जुबानीमध्ये 895 लोकांनी सहभाग नोंदवला. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींसोबत 10,500 लोकांनी शपथ घेतली आहे. धरती कहे पुकार के हे गाणं आतापर्यंत 2,800 लोकांनी बघितलं आहे. या दरम्यान घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरांमध्ये 5,600 लोकांनी तपासणी केली. 2,800 टीबीचे पेशंट तपासले, तसेच 227 सिकलसेलचे पेशंट तपासण्यात आले आहेत. सुरक्षा विमा योजनेचा 430 लोकांनी लाभ घेतला आहे. गावातील पाणीपुरवठा आणि स्वच्छतेसंदर्भात 20 लोकांना अभिनंदन पत्र देण्यात आलं आहे. हर घर जल योजना 55 ग्रामपंचायतमध्ये राबविण्यात आली आहे. आयुष्यमान कार्ड 25 लोकांना या यात्रेदरम्यान देण्यात आले. 16 ग्रामपंचायतमधील बचत गटांच्या महिलांना ड्रोनचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. या यात्रेदरम्यान 40 किसान क्रेडिट कार्ड वितरित करण्यात आले आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेमुळे केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती जनतेला मिळत असून लाभापासून वंचित असलेल्या नागरिकांना या यात्रेमुळे मोठा दिलासा मिळाला असल्याने ते केंद्र सरकारचे आभार व्यक्त करीत आहेत. आकाशवाणीसाठी मधु कसबे, अकोला.
विकसित भारत संकल्प यात्रेत सातारा जिल्ह्यातील 274 गावातील 29,288 नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना विविध योजनांचा लाभ देखील देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार ही यात्रा होत आहे. यातील लाभार्थ्यांशी नुकताच दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी संवाद साधला. यावेळी लोकप्रतिनिधींसह प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येत आहे. यात्रेतून सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा सुमारे 2,500 जणांना लाभ देण्यात आला. आरोग्य शिबिरात 28,298 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यात्रेदरम्यान 19,721 नागरिकांनी संकल्प प्रतिज्ञा घेतली. यात्रेदरम्यान उज्ज्वला मोहिते यांनी किमान कौशल्य योजनेमुळे आर्थिक स्तर उंचावल्याचे यावेळी सांगितले. आकाशवाणीसाठी गिरीश चव्हाण, सातारा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबरपासून विकसित भारत यात्रेचा शुभारंभ केला. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने या यात्रेद्वारे शेवटच्या गावातील नागरिकांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ देण्याचा विडा उचलला. पहिल्या दिवशी ठाणेगाव आणि पोठेगाव येथून निघालेली यात्रा आरमोरी, धानोरा, अहेरी आणि गडचिरोली तालुक्यातील दुर्गम गावांपर्यंत गेली. आतापर्यंत 165 गावांमध्ये ही यात्रा पोहोचली. या यात्रेत 60,414 नागरिक सहभागी झाले. त्यात 26,138 पुरुष आणि 34,274 महिलांचा समावेश होता. यावरून या यात्रेत पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त अभिरुची दाखवली हे दिसून येते. विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून विविध स्टॉल लावून योजनांची माहिती दिली. आयुष्यमान भारत कार्ड, जीवन ज्योती विमा, सुरक्षा विमा, प्रधानमंत्री आवास योजना, हर घर जल, मेरी कहाणी मेरी जुबान, उज्ज्वला गॅस अशा अनेक योजनांचा लाभ गरजूंना देण्यात आला. विशेष म्हणजे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणी करण्यासाठी घेतलेले परिश्रम फलदायी ठरले. तब्बल 29,991 जणांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या यात्रेत महिला, पुरुष, क्रीडापटू, ग्रामीण कलावंत आणि विद्यार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आले. नक्षलग्रस्त, दुर्गम आणि आदिवासी बहुल धानोरा तालुक्यात विकसित भारत यात्रेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या अधिक असणे हे या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. आकाशवाणीच्या वृत्त विभागासाठी गडचिरोलीहून जयंत निमगडे.
श्रोते हो, विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत शेकडो रथ विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी गावोगावी पोहोचत आहेत. महिन्याभरापूर्वी सुरू झालेल्या या यात्रेच्या माध्यमातून आतापर्यंत 1500 पेक्षा जास्त शहरांमध्ये ही यात्रा पोहोचली असून नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ दिला जातोय. ठाणे जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला आहे. याविषयी संजय बागुल यांनी माहिती दिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतनं विकसित भारत संकल्प यात्रा या अंतर्गत महिला बाल विकास विभागामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना याची अंमलबजावणी आपण करतोय. PM पोषण योजना आपण त्याला म्हणतो. यामध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलं, गरोदर स्तनदा माता यांच्या आरोग्याची आणि पोषणाची काळजी घेतली जाते. ठाणे जिल्ह्यात आपल्या मुलींचा जन्मदर अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ होऊन आपण राज्यात पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकामध्ये आहोत आणि सर्व श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या विविध योजनांचा, केंद्र शासनाच्या योजनांचा लोकांना जो लाभ मिळतोय याचे फलश्रुती दिसते. असंच आपण कुपोषित बालक, ज्याला आपण सॅम बालकं म्हणतो, या बालकांचं सुद्धा आपण मागील एक वर्षात 181 वरनं आपण आता 84 बालकं म्हणजे जवळजवळ 100 मुलांची आपण संख्या कमी करून हे टार्गेट आपण 0 सॅम बालकांचे टार्गेट ठेवलेले आहे आणि हे आपण मोदी सरकार आणि यांच्या आदेशाने आपण 100% पार पडू यासाठी आमच्या आयुक्त महिला बालकल्याण तसेच जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतनं आणि मार्गदर्शनाने आपण एक अतिशय चांगलं काम करत आहोत आणि ठाणे जिल्हा मुख्यमंत्री महोदयांचा जिल्हा असल्यामुळे आपण एक उत्कृष्ट काम करणार आहोत याबद्दल आम्हाला खात्री आहे.
श्रोते हो, राज्यात कोकण विभागासह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही विकसित भारत संकल्प यात्रेचे रथ गावोगावी पोहोचून विविध शासकीय योजनांपासून वंचित नागरिकांना थेट योजनांचा लाभ मिळवून देत आहेत. या यात्रेच्या माध्यमातून लाभ घेतल्यानंतर नागरिकांकडून त्याविषयी समाधानाची भावना व्यक्त होते. अशाच काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मी उमेश आंबर्डेकर, रत्नागिरी तालुक्यातील कुरतडे हे माझे गाव. विकसित भारत संकल्प यात्रा नुकतीच आमच्या गावात आली होती. तिथे केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती मिळाली. लाभार्थींचे अनुभवही ऐकण्यात आले. मी स्वतः PM Kusum योजनेचा लाभार्थी आहे. कुसुम सोलर योजनेत माझ्या नावाची निवड झाल्याने सेल्फ सर्वे करून आवश्यक ती रक्कम भरली आहे व उर्वरित रक्कम केंद्र सरकार सबसिडी स्वरूपात देणार आहे व लवकरच सोलर पंप आमच्या शेतात बसेल ह्याची खात्री झाली आहे. कोकणासारख्या दुर्गम भागात इलेक्ट्रिसिटी शेतापर्यंत पोहोचलेली नसताना सोलर पंप ही योजना म्हणजे आमच्यासारख्या शेतकऱ्यांना वरदानच ठरली आहे. त्यामुळे शेतीवाडी करणे सुलभ होणार आहेच. विशेष म्हणजे ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे शासकीय पातळीवर निर्माण होणारे अडथळे दूर झाले आहेत व त्याचा शेतकऱ्यांना लाभ घेणे सोयीचे झाले आहे. याबद्दल मी केंद्र सरकारचा अर्थात मोदी सरकारचा आभारी आहे.
माझं नाव नरेंद्र गोकुळ जाधव. मला स्वनिधी यातून 10,000 रुपये लोन मिळालं आहे. त्याच्यामुळे माझा भाजीचा व्यवसाय वाढलेला आहे.
माझे नाव सुरेखा अरुण माने आहे. कसबे नांद्रे गावचा रहिवासी असून माझे कच्चे घर होते. पंतप्रधान योजनेतून आम्हाला पक्के घर मिळाले. याबद्दल मी पंतप्रधान मोदींचे आभार मानते.
नमस्कार, माझे नाव अनिता अमोल माळी, मुक्काम पोस्ट नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मला 2018 साली उज्ज्वल भारत गॅस योजना मिळाली. 2023 जून रोजी मला सबसिडी चालू झाली.
नमस्कार, माझं नाव अनिता श्रीरंग डुकरे, राहणार कोपरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. माझं गाव माळामध्ये असल्यामुळं आम्हाला खूप त्रास होत होता. जळतण आणण्याची आम्हाला काही हे नव्हतं आणि उज्ज्वला गॅस भेटल्यामुळं मला डोळ्याचा त्रास नाही आणि मोदी सरकारची आम्हाला मदत आहे.
माझे नाव सौ स्वप्नाली वैभव चौगुले, मुक्काम पोस्ट नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मला प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या योजनेअंतर्गत पहिल्या गरोदरपणामध्ये 5,000 रुपयांचा लाभ झाला. हा लाभ घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जेव्हा आपण गरोदर राहतो तेव्हा आशा वर्कर ज्या आहेत त्यांच्याकडे सगळे कागदपत्र जमा करावे लागतात. याच्यामध्ये फक्त आपला आधार कार्ड, आपल्या मिस्टरांचा आधार कार्ड याचीच गरज असते. अगदी 15 दिवसामध्ये याचं रजिस्ट्रेशन होतं. त्यानंतर जेव्हा 2 TTचे इंजेक्शन पूर्ण होतात तेव्हा 2000ची राशी आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. परत डिलिव्हरी नंतर जेव्हा बाळाचे 3 डोस कंप्लीट होतात तेव्हा 3000 रुपयांची राशी आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. अशी एकूण 5000 रुपयांचा लाभ आपल्याला होतो. ज्या ज्या महिलांना ह्या योजनेची माहिती नाही आहे त्यांनी आपल्या प्रभागातील आशा वर्करशी संपर्क साधावा आणि त्यांच्याकडून ह्या योजनेची माहिती घ्यावी, जेणेकरून आपल्यालाही आपल्या गरोदरपणामध्ये आणि डिलिव्हरी नंतर ह्या योजनेचा लाभ घेता यावा. ही योजना आम्हा गरोदर मातांना खूप उपयुक्त ठरली.
माझं नाव प्राजक्ता प्रवीण बोरगावे, मी नांद्रे येथे राहते. मला हे आयुष्यमान भारत हेल्थ जे कार्ड आहे ते कार्ड आज इथं भारत संकल्प यात्रा होती, त्या यात्रेमध्ये मी सकाळपासून सहभागी झाले. यामध्ये ह्या कार्डाचा काय लाभ मिळतो ते प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्रे येथील आरोग्य कर्मचारी व आशा वर्करनी याची मला माहिती दिली. ते हे कार्ड मी काढले, याचा उपयोग मला व माझ्या घरातील बाकी फॅमिली लोकांना होईल, कारण माझी काय परिस्थिती एवढी चांगली नाही आहे. ह्यातून मला लाभ होईल आणि मी ह्याबद्दल शासनाचे आभारी आहे.
नाव घनश्याम रंगराव मुकाडे, राहणार कोपरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून आमचा आदिवासी दुर्बल भाग डोंगरी भागात असल्यामुळे येथे पूर्वी काही योजना या राबत नव्हत्या आणि आता बऱ्याच काही आता योजना राबत आहेत आपल्या डोंगरी भागात आणि आदिवासी भागामध्ये. आता आम्हाला शबरी घरकुलची स्कीम मिळाली आहे. आता जवळपास आमचं पहिलं दगडाचं होतं आणि आता माहिती ना सिमेंट विटामध्ये पक्क काम झालेलं आहे. तर आम्हाला या सरकारचे खूप आभार मानतो त्याचे.
मी अरुण गंगाराम पिंपरे, राहणार कोपरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून आज दिनांक 16/12/2023 रोजी मोदी गॅरंटी गाडी गावात आल्यामुळे जे लोक स्थलांतरित नाही झाले त्यांच्यासोबत मोदी गॅरंटी गाडीच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या योजनेची पुरेपूर माहिती आम्हाला गावाला मिळाली असून मोदी गॅरंटी गाडी गावात आल्यामुळे बऱ्याच योजनेची आम्हाला माहिती मिळाली. मोदीच्या गाडीमुळे माहिती भेटल्याबद्दल मोदी सरकारचे आभार.
श्रोते हो, केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ देण्याबरोबरच आरोग्य शिबिरांचं आयोजन करून आरोग्यविषयक सुविधाही उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या यात्रेच्या माध्यमातून नागरिकांचं सक्षमीकरण करण्याच्या दिशेनंही प्रयत्न केले जात आहेत. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय मनीष कुलकर्णी, निवेदन राजश्री आगाशे.